Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
विदर्भातील शेतकऱ्यांसाठी पीक पाणी व देशातील राजकारण संदर्भात अंदाज भविष्यवाणी सांगणाऱ्या वाघ महाराजांच्या भेंडवळ गावातच अवैध दारूचा महापूर वाहत असल्याचे चित्र आहे. या गावातील असंख्य महिलांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांना गावातील दारू बंद करण्यासाठी साकडे घातले आहे. या महिलांनी यापूर्वी जळगाव जामोद पोलिसांकडे आपली आपबीती सांगितली, मात्र यावर पोलिसांनी काहीही कारवाई केली नाही. परिणामी या अवैध दारूमुळे घरात दररोज वाद होत आहेत, अनेकांचे संसार उघड्यावर आले आहेत, युवक वर्ग व्यसनाधीन होत आहे. त्यामुळे गावातील अवैध दारू बंद करावी अशी मागणी भेंडवळ गावातील महिलांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. त्यामुळे आता भेंडवळ गाव वेगळ्याच गोष्टीने चर्चेत आलं आहे, ते म्हणजे अवैध देशी दारूचा महापूर.
वरली पत्ता आम्हाला दोन नंबरचे बंदे, आमच्या गावातले बंदी धंदे आम्हाला बंद पाहिजे. हां, भेंडवळ.
कोणतं गाव आहे? बरं, काय मग कशासाठी आले तुम्ही इथं?
आम्ही दारूबंदी करायसाठी.
बरं.
दारूबंदी, वरला वरली पत्ता सगळंच बंद पाहिजे आम्हाला आमच्या गावामध्ये.
कोणाला भेटायला आले?
यापूर्वी तुम्ही पोलीस स्टेशनला सांगितलं नव्हतं का?
हां, सांगितलं होतं.
मग
महिला मंडळ घेऊन जळगावला गेलो होतो, तर ते येतात आणि आम्ही म्हणतात, आम्हाला महिलाने म्हणतात की बुवा महिला तुम्ही आम्हाला दारूवाले पकडून दाखवा. आता आम्ही पोट भरणार नाही बाया, दोनशे रुपये मजुरी करतो, पोट भरतो आणि ते त्याला आम्ही कुठून दारू पकडून द्यावा? आमच्याच्यानं ते पकडल्या जात.
गावात किती दुकान आहेत दारूचे?
दारूचे दुकान आता लय पाच सहा.
कोणाला भेटायला आले तुम्ही इथं आता?
आता कलेक्टर साहेबाला भेटायला आलो बा, म्हटलं फरक पडेन तर पडेन.
भेंडवळवरून आलो. आम्हाला दारूबंदी पाहिजे. आमचे नवरे इव्हेन लागे कुराडा घेऊन झपतात रात्री, आम्हाला रातभर झोप नाही लागत.
रिपोर्ट द्यायला गेली तर मला घेतला नाही रिपोर्ट जळगावला.
दोन खेप रिपोर्ट दिला, पण ते घर लोकही नाही आले चौकशी, काहीच केअर नाही घेऊन राहिले.
काय मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी आम्हाला दारू पत्ता वरली सगळं बंद पाहिजे.
आम्हाला फक्त दारूबंदी
आधी तुम्हाला म्हटलं गाव.
पाहिजे फक्त आता.
किती किती दुकान आहेत दारूचे तिथे?
नय सहा.